ओबीसीच्या वर हा एक मोठा आघातच आहे. तुम्ही एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरण स्पर्श करून मुख्यमंत्र्यांनी स्वतःला समाधान मानून घेत असले तरी दुसरीकडे मात्र छत्रपती शिवराय हे बहुजनांचे राजे होते आणि राज्यातील छोट्या मोठ्या समाजाला उद्ध्वस्त करायचा निर्णय या सरकारने घेतला आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे. मुळात मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात कोणाचंच दुमत नव्हतं, परंतु ते ओबीसीमधून नको अशी भूमिका वारंवार आम्ही मांडली आणि सरकारने सुद्धा त्या भूमिकेवर ठाम होते. परंतु कालचा अध्यादेश मात्र सगळे सोयऱ्यासह हा जो काही निर्णय झाला, किमान दीड लाख दीड कोटी ओबीसीमध्ये ही संख्या आता वाढणार आहे. आरक्षणाची मर्यादा आता पन्नास टक्केच आहे आणि ओबीसीला मिळणारं आरक्षण हे विजयंतीसह सत्तावीस टक्के आहे. आणि यामध्ये जर दीड कोटीचा जर भाव दीड कोटीचा लोकांचा पुन्हा ओबीसीमध्ये प्रवेश झाला किंवा त्यांना सामावून घेतलं तर मात्र छोटे मोठे समाज हे राजकारणातून पूर्णतः बाद होतील. त्यांचं अस्तित्व राजकारणात शिल्लक राहणार नाही आणि सामाजिक अन्यायाला या समाजाला पुढे सामोरं जावं लागेल आणि हा समाजाचा आवाज हा निश्चितपणे दाबला जाईल. त्या पलीकडेही जाऊन सांगतो की एक तर नोकरीच्या संदर्भात सुद्धा या समाजाचं स्थान आता ओबीसीचं नगण्य असणार आहे, हे येणाऱ्या काळामध्ये दिसेल. भविष्यामध्ये या दोनशे तीनशे चौऱ्याहत्तर जाती ज्या काही आहेत, पावणे चारशे जाती ओबीसीच्या महाराष्ट्रातल्या, त्या सर्व जातींना उद्ध्वस्त करणारा हा निर्णय आहे आणि त्यामध्ये प्रचंड नुकसान या बारा बलुतेदार अठरा पगड जातींचा प्रचंड नुकसान होणार आहे. यांना मुळापासूनच उद्ध्वस्त करण्यासाठी घेतलेला हा निर्णय आहे. आणि मराठ्याचा नेता मसिहा म्हणून घेण्यासाठी जर मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय घेतला असेल तर राज्यातील ओबीसीचे जे काही मंत्री आहेत त्यांची भूमिका काय? उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी भूमिका मांडताना ते म्हटले की पूर्वीपासून ज्या नोंदी होत्या मिळण्यासाठी विलंब होत होता, त्यासाठी आम्ही आता तो विलंब आम्ही जे काही अडथळे होते ते दूर केले, पण ते मुळात त्याची प्रक्रिया आम्ही सोपी केली. पण आपल्याला एक सांगतो की व्हॅलिडिटीसाठी जे अकरा दाखले दिले जात होते त्याऐवजी आता एकोणतीस दाखल्यांचा समावेश त्यामध्ये, म्हणजे इतकी सोपी आणि पद्धत केली की आता या सगळ्यांना सहज व्हॅलिडिटी एकदा मिळाली की कोर्टामध्ये सुद्धा चॅलेंज होणार नाही. म्हणजे ओबीसींच्या या सर्व जातींना अजूनही व्हॅलिडिटी किंवा कास्ट सर्टिफिकेट काढताना चकरा माराव्या लागतात, वर्ष वर्ष त्यांना फिरावं लागतं, नोकरीची संधी कधी काळी त्यांना दौडावी लागतं, म्हणजे घालावी लागतं आणि घातली घालवली जाते. अशा स्थितीमध्ये यांना व्हॅलिडिटीसह प्रमाणपत्र देणं म्हणजेच आता नोकऱ्या असतील, राजकीय क्षेत्रामध्ये असेल, या लोकांच्या प्रवेशामुळे पन्नास टक्क्याच्या मध्येच समावेश केल्यामुळे आता हे प्रचंड मोठा संकट या सगळ्या ओबीसीवर आहे. मराठा समाजाला देण्यासंदर्भात कुठलाच वाद नव्हता, पण आता राहिले काय कुठे? विदर्भातले कुणबी पूर्ण ओबीसीमध्येच आहेत आणि मराठवाड्यातल्या कुणबीच्या नावाने जातीचा जे काही सगळ्या सोयऱ्यांना दिलं त्यामध्ये तर मारवाडी कुणबी मिळाले, मुस्लिमही कुणबी
किंवा सुप्रीम कोर्टात टिकणार नाही.
नाही. असं आहे की त्यांना नेता बनायचा होता, त्यांनी नेता बनला, पण आता ज्या पद्धतीनं अध्यादेश काढून कास्ट सर्टिफिकेट तर देतच आहेत, पण व्हॅलिडिटी दिली जात आहे. आता ते व्हॅलिडिटी एकदा दिली की सर्वोच्च न्यायालयामध्ये तुम्हाला माहीत आहे की पाच पाच वर्ष निकाल लागत नाही. हे सर्वोच्च न्यायालय टिकणार नाही. खरं आहे की राज्य सरकारला अधिकार नाही. एकशे दोन वेळा घटना दुरुस्तीनंतर त्यावेळेस दिला गेला होता, नंतर तातूरमातूर त्यामध्ये केंद्र सरकारकडे अनेक राज्यांनी गाराणे मांडले, त्यात दुरुस्ती झाली. परंतु मला हे कळत नाही की तुम्ही पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण मर्यादा वाढवून का देत नाही? तुम्ही यामध्ये ओबीसीमध्येच घालून का देता? आणि तुम्हाला निवडणुकीच्या तोंडावर स्वतःचा राजकीय फायदा करून घेण्यासाठी ओबीसी समाजाला बळी का देताय? ते टिकणार नाही. पण आताही ओबीसीचं नुकसान झालं, उद्या होणाऱ्या निर्णयानंतर या मराठा समाजाचंही नुकसान होणार आहे. दोन्हीकडूनही नुक त्या लोकांना होईल. पण आज तर या लोकांनी निवडणुका मारून नेण्यासाठी ह्या जो काही खेळ केला त्यामध्ये मात्र ओबीसीचा बळी जातो आहे.